वर्सोवा पोलीस स्टेशन हद्दीतील शाळकरी मुलींना मारहाण प्रकरणात पोलिसांनी मुलींचे व पालकांचे केले समुपदेशन. निर्भया पथक प्रकरणावर लक्ष ठेवून मुंबई पोलिसांनी ट्विट करत दिली माहिती. अंधेरी पश्चिम यारी रोड येथील शाळकरी मुलींना मारहाण केल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मारहाण झालेल्या शाळकरी मुलींना कपड्यांवरून बोलणं, मित्रमैत्रिणींच्या ग्रुपबद्दल बोलणं या कारणावरून मुलींमध्ये वाद झाला होता. या वादामुळे 10 ऑगस्ट रोजी गुलमोहर गार्डन येथे एका 14 वर्षीय विद्यार्थिनीला तिघी चौघींनी मारहाण केली होती. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हायरल व्हिडिओची माहिती वर्सोवा पोलिसांना मिळताच वर्सोवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथकाने संबंधित व्हिडिओमधील मुलींची ओळख पटवली. बालकल्याण समितीचे सुनील क्षीरसागर यांनी मारहाण करणाऱ्या मुली देखील अल्पवयीन व शाळकरी असल्यामुळे अदखलपात्र गुन्हा नोंद न करता त्यांचं समुपदेशन करण्यास सांगितलं. तसेच मारहाण झालेल्या मुलींच्या पालकांनी कोणतीही तक्रार नसल्याचं सांगत मारहाण करणाऱ्या मुलींना समज देण्यास सांगितलं. यावेळी वर्सोवा पोलिसांनी स्नेहा फाउंडेशनच्या रेवा प्रिया यांना संपर्क करून त्यांनी मुलींचे व त्यांच्या पालकांचे निर्भया कक्ष येथे समुपदेशन केले. शाळकरी मुलींना मारहाण झालेल्या व्हिडिओची तत्काळ दखल घेऊन योग्य ती कारवाई केल्याबद्दल वर्सोवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश पवार यांचं कौतुक होत आहे. या घटनेचा व्हिडिओ अजूनही मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्याची मुंबई पोलिसांनी दखल घेऊन त्यांच्या अधिकृत एक्स आधीचे ट्विटर हँडलवरून ट्विट करत या घटनेवर मुंबई पोलिसांचं निर्भया पथक लक्ष ठेवून असून या भागात गस्त वाढवली असल्याचं सांगितलं.